स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2 तारखेला होणार आहे. 2 डिसेंबर आणि 3 डिसेंबरला मतमोजणी असणार आहे. याच पार्श्वभूमीवरती विविध पक्षांच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण शिवसेनेचे श्रीधर पाटील आणि स्वप्नाताई पाटील यांच्यासोबतच जे आहे प्रचार सुरू आहे आणि इथेच आपण आलेलो आहोत. आपण जर बघत असाल तर प्रभाग क्रमांक 4 मधून यंदाच्या वर्षी नगरसेवक पदासाठी दोन्हीही जे आहेत उमेदवारी लढवताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तर काही प्रश्न जे आहेत आपण आता घेऊयात जे जनतेच्या मनातले आहेत. सर्वप्रथम प्रचार कसा सुरू आहे?
उत्स्फूर्त प्रतिसादात प्रचार सुरू आहे आणि निवडणुकीच्या बद्दल बोलायचं झाल्यास तर निवडणुका ही परीक्षा असते आणि विद्यार्थी जेव्हा परीक्षेला बसत असतो, वर्षातून एकदा परीक्षा होत असते, त्याच पद्धतीने ही निवडणूक जवळजवळ 10 वर्षांनी होत आहे. परंतु परीक्षेमध्ये जे हुशार विद्यार्थी असतात, जे रोजच अभ्यास करतात, ते कधीच परीक्षेला घाबरत नसतात, ते कधीही पेपर लिहिण्यासाठी तयार असतात. तसा माझा आहे, मी रोजच अभ्यास करतो, रोजच प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवत असतो, त्यांच्याशी हितगुज साधत असतो, प्रभागात रोजचाच फेरफटका असतो, त्याच्यामुळे मला निवडणुकीचं काही आव्हान वाटत नाही.
पण तुम्ही आता रिव्हिजन करत आहात का 15 दिवस आधी असं समजायला हरकत नाही का?
काय हा रिव्हिजन म्हणजे फक्त आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला नमस्कार केला पाहिजे, मतदार हा राजा आहे, त्यांना त्यांचा सन्मान हा दिला पाहिजे आणि प्रत्येकाकडे हात जोडून विनम्र आवाहन करण्याचं काम सध्या मी करतोय.
रिव्हिजन सुरू आहे का आता? प्रभाग क्रमांक 4 मध्ये अनेक असे बोटं उचलले जात आहेत की घराणेशाही जी आहे, जोडपे उभं आहे, या संदर्भात काय बोलाल?
प्रभाग क्रमांक 4 मध्ये आता जुन्या जो प्रभागात मी प्रतिनिधित्व केलेला आहे त्यात प्रभाग क्रमांक 7चा काही भाग आलेला आहे. त्या प्रभागात यापूर्वी सुद्धा स्वप्ना पाटील यांनी निवडणूक लढवलेली होती. एका दिग्गजाबरोबर निवडणूक लढून सुद्धा तिचा निसटत्या फरकाने पराभव झालेला आहे आणि यापूर्वी सुद्धा तिने नगरसेवक पद सांभाळलेलं आहे, सक्षमपणे सांभाळलेलं आहे. कदाचित तुम्हाला कल्पना असेल नसेल माहिती नाही, पण त्या त्या वेळेला काही एका घोटाळ्याचे प्रमुख काही इश्यू आलेले होते सभागृहात, तो विषय मान्यतेला आला होता, मला वाटतं अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या संदर्भात. त्यावेळेला त्या विषयाला फक्त स्वप्ना पाटील आणि आशिष गोळे यांनीच विरोध करून आपल्या कामाची चुणूक सुद्धा दाखवलेली होती.
काय आहे सध्या समस्या? आता तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या बघायला मिळत आहेत? नागरिक काय बोलतायत?
हे बघा, प्रभागाच्या बद्दल मी बोलतच नाही, मी संपूर्ण शहराच्या बद्दल बोलतोय. माझा एकच विषय असा आहे की भारतातली शहरं ही परदेशातल्या शहरांसारखी झाली पाहिजे. मी न्यूयॉर्क वॉशिंग्टन बरोबर तुलना करत नाही, पण आपण जे आपल्यापेक्षा मागे असलेले देश आहेत, समजा थायलंडसारखे देश आहेत, त्याच्यातले बँकॉकसारखी शहरं असो, फिलिपाईन्सची मनिला असो किंवा म्हणजे साऊथ ईस्टची जी शहरं आहेत ती सुद्धा भारतातल्या शहरांपेक्षा कुठेतरी उजवी ठरत आहेत. तर त्या दृष्टीने आपण काहीतरी पावलं उचलली पाहिजेत, म्हणजे स्वच्छतेच्या संदर्भात असो, वेगवेगळे जे विषय आहेत, म्हणजे
या प्रभागामध्ये म्हणजे एकंदरीत सगळाच विकास जो आहे तो झालेला आहे. मग पुन्हा जर तुम्ही नगरसेवक म्हणून आता सध्या आलात निवडून तर काय कुठल्या गोष्टींवर प्रकाश टाकणार आहात?
यापूर्वीच सांगितलेलं आहे, विकास आपण आपल्याला जो अभिप्रेत असलेला विकास आहे तो अजून भारतातल्या शहरांच्यात होऊ पाहत आहे, तर त्या दिशेने आपल्याला नाही. मला उदाहरण सांगायचं झालं तर आता बदलापूर शहराच्या जर पाण्याच्या सिस्टीम व्यवस्थेबद्दल जर बोलायचं झालं तर पाण्याच्या व्यवस्थेमध्ये बदलापूरला 30% लॉसेस आहेत पाण्याचे, जे वॉटर सप्लाय सांगते. आणि परदेशातली शहर आहेत, समजा तेल अवीव सारखं शहर आहे, तिथे 1% लॉसेस आहेत. म्हणजे आपण वेस्टेजमध्ये किती घालवतो, त्यात आपल्याला भरपूर सुधारणा करायची आहेत. आणि ह्या सुधारणा करण्यासाठी कुठेतरी क्वालिटी लोकप्रतिनिधी निवडून जाण्याची आवश्यकता आहे. बाकी स्ट्रीट लाईट, वॉटर, गटर मीटरची कामं होणारच आहेत, पण त्याच्या जोडीला कुठेतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी सुद्धा कामं झाली पाहिजेत आणि त्यासाठी दबावगट सुद्धा असतात. सर्व पक्षात एक चांगले क्वालिटी, अनुभवी आणि अभ्यासू नगरसेवक निवडून गेले पाहिजे.
पण नागरिक बोलतात की तुम्ही या ठिकाणी काहीच काम केलेलं नाहीये. डायरेक्ट नागरिकांच्या प्रतिक्रिया येतात की काय कामं केली आहेत त्यांना विचारा.
नाही,
प्रभागामधून जिथून उभे आहात ते असं बोलतात की त्यांनी काही कामच केलेली नाही, त्यांना विचारा.
असं बोलणं सोपं असतं, पण त्याला स्पेसिफिक बोललं पाहिजे ना, स्पेसिफिक बोललं पाहिजे. असं एखादा कुठल्या तरी वेगळ्या विचारसरणीचा बांधील की हवेत तीर मारण्यासारखे बाबा काहीच झालं नाही, तर असं नसतं.
अपोजिट मधून जर आपण बघत असाल तर भारती लिये आणि राम लिये हे आहेत. आव्हानात्मक वाटतंय का काही?
हे बघा, आता लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असतो. मी ह्या मताचा एका मतदाराला कधीच गृहीत धरलं नाही पाहिजे. आपण आपला परफॉर्मन्स ठेवलं पाहिजे, आपण लोकांच्या सोबत गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने मतदार राजा आहे आणि मतदार निर्णय घेणार.
मॅडम, घराणेशाही कुठेतरी पुन्हा एकदा पुढे येते असं बदलापूरकरांचं म्हणणं आहे. असं वाटत नाही का की एकाच घरातून तुम्ही दोन्ही जण उभे आहात, दुसरं कोणाला तरी संधी दिली पाहिजे होती असं म्हटलं जातंय, त्यांना काय उत्तर?
ओबीसी महिला असल्यामुळे या ठिकाणी म्हणजे आमच्या प्रभागातून ओबीसी महिला दुसरं कोणतं शिवसेनेपुढे चेहरा आला नाही, त्याच्यामुळे तो मला त्यांनी हे केलं. आणि दुसरं गोष्ट, घराणेशाहीचं असं विषय नाही आहे, कारण याआधी मी काम केलेलं, मी महिलांमध्ये सुद्धा काम करत आहे. मी अनेक बचत गटांकिंवा महिलांसाठी वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग यापूर्वी केलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या एवढा कॅपेबल कोण महिला ओबीसीमधून असेल मला म्हणजे असं पक्षाला वाटलं नाही कदाचित, म्हणून त्यांनी मला संधी दिली असेल.
संधीचं कसं सोनं करणार आहात? काय वाटतं विजय कोणाचा होईल?
तर विजय आमचाच होणार आणि संधीचं सोनं म्हणजे आम्ही आतापर्यंत जो परफॉर्मन्स करतो आणि यापुढे अनेक कामं करणार आहोत आम्ही, किंवा आम्ही घनकचऱ्यावर दोघांनी मिळून जे कामं केलेली आहेत किंवा इतर ज्या गोष्टी आहेत तर त्याचप्रमाणे पुढेही करत राहणार.
तुमचं बदलापूरकरांना काय सांगाल? सुज्ञ नागरिक आहेत, 2 तारखेला निवडणुका असणार आहेत, काय सांगाल?
बदलापूरकरांना एवढंच सांगणार आहे मी की तुम्ही सुज्ञ नागरिक आहात. समोरचं म्हणजे जे तुम्हाला काम करणारे आहेत किंवा कोणत्याही दबाव ज्यांचा परफॉर्मन्स आहे, परफॉर्मन्स बघून तुम्ही मतदान करा.
धन्यवाद. धन्यवाद सर. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुम्हाला काय वाटतंय तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत.
बदलापूरकरांनो, तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत तेच आपण विचारण्याचा जो आहे प्रश्न विचारण्याचा थेट नगरसेवक पदाच्या उमेदवारांना प्रयत्न करत असतो आणि त्याचमुळे तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेचच विचारत चला, आपण त्याची उत्तरं जे आहे ती घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.